मागल्या चार ते सहा महिन्यामध्ये वडकीमध्ये एक सगळ्यात मोठं मैदान झालं होतं, जे संपूर्ण भारतात सगळ्यात मोठं मैदान जर कोणतं असेल तर ते मैदान ह्या ठिकाणी इथं झालं होतं. तर ज्या मैदानाची अं, आयोजक जे होते ते आयोजक आज आपल्या बरोबर आहेत. तर अं, साहेब नमस्कार.
जय महाराज.
तर अं, तुमचं आज अं, Sangram Patil YouTube प्रेमी या चॅनलमध्ये सरचं स्वागत आहे. तर आपण जर बघितलं असेल तर थारचं पहिलं बक्षीस होतं त्यावेळी आणि मैदान एवढं जबरदस्त होतं, एकशे अकरा टोटल टू व्हीलर होते त्याच्यामध्ये, म्हणजे गट पास केलं की गाडीला शंभर टक्के टू व्हीलर मिळणार हे गॅरंटी होतं. तर एवढ्या मोठ्या मैदानाचं त्यांनी आज नियोजन केलं होतं. तर नियोजन करत असताना तुम्हाला नियोजनाच्या पाठीमागं काय जाणवलं, म्हणजे नियोजन कोणत्या पद्धतीने तुम्ही केलं होतं काय असं?
नियोजन करत असताना सर्व गाव त्या ठिकाणी एकवटला होता आणि एकवटत असताना सर्वांच्या एकोप्याचं त्या ठिकाणी एक आम्हाला पाहायला मिळालं की एकोपा काय असतो.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की आता म्हणजे तुम्ही एवढं मोठं मैदान वगैरे ठेवलं होतं आणि उत्कृष्ट प्रकारचं एक तुमचं चांगलं नियोजन पण होतं त्याच्या पाठीमागं, तर ही जी मैदानाची आता तुम्ही सुरुवात वगैरे केली आणि तुम्ही म्हणजे मैदान वगैरे भरलं होतं, तर ह्याच्या पाठीमागं तुम्हाला म्हणजे कोणत्या प्रकारच्या आर्थिक अडच अडचणी वगैरे असतील ह्या काय जाणवल्या काय अशा काय?
आर्थिक अडचणी तर ही जाणवत असते, ज्यावेळेस मोठं मैदान करत असतो ना तर त्यावेळेस आर्थिक अडचणी महत्वाची असते आणि त्या अडचणीला सामोरं जायला एक काका गाव त्या ठिकाणी एकवटलं होतं, त्यामुळे ते आर्थिक अडचण सुद्धा काही कुठं कमी नाही पडली, नाही जाणवत.
हा, जाणवलं नाही त्याच्यातून. तर आता आपलं दुसरं पर्व वगैरे कधी असेल तरी काय साधारण वगैरे असं काय?
दुसरं पर्व हे मला आत्ताच घ्यायचं होतं, पण काही कारणास्तव ते राहिलं नाही, तर ह्या पर्वाच्या अठरा तारखेलाच दुसरं पर्व हे होणार होतं, ते काही कारणास्तव थांबलं गेलं, पण ते लवकरच होईल.
बर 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 बरोबर बरोबर. मग आता ही मैदान वगैरे जे तुम्ही एवढी मोठी आयोजित वगैरे केली होती, चांगल्या प्रकारचे मैदान झाले होते, तर ह्याच्यात प्रमुख अशा काय अडचणी वगैरे काय तुम्हाला काय आल्या होत्या की म्हणजे अं, काय माणसांचा विरोध असेल किंवा बैलगाडी क्षेत्रात पण काय तुम्हाला असं काय जाणवलं काय?
ते बैलगाडी क्षेत्रात शौकुनाकडनं नाही, पण एक कुठे ना कुठेतरी ना काहीतरी थोडा हस्तक्षेप हा राहतच असतो आणि त्या अडचणीला सामोरे जाणंच भाग पडतं.
बरोबर
कारण एवढं मोठं मैदान ज्यावेळेस करायचं म्हणलं ना तर त्या कुठेतरी गावाचं नाव, आपलं वैयक्तिक नाव, आपल्या मित्रपरिवाराचं, आपल्या सवंगड्यांचं नाव हे भारतभर पोहोचलेलं असतं आणि हे पोचत असताना कुणाला सुख होत असतं तर कुणाला दुःख होत असतं, त्या भरपूर अडचणी येत असतात, त्याला सामोरे जाणं आपलं काम आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्या अडचणीतून ज्यावेळेस आपण सामोरे जाऊन ते मैदान पूर्ण करतो त्यावेळेस त्या मैदानाची काहीतरी किंमत असते.
हम्म. बरोबर.
त्या मैदानाच्या दिवशी आम्हाला मुळात निसर्गाने साथ दिली नाही.
हम्म.
निसर्गाने म्हणजे दोन अडीचच्या टायमिंगला एवढा पाऊस झाला, भर उन्हाळ्याचे दिवस होते, पावसाचे दिवस नव्हते, वावदान आलं, त्यामध्ये जे आपण बसायला बॅरिकेड केले होते ते बॅरिकेड पडले, काय हानी झाल्या त्या ठिकाणी.
बरोबर बरोबर.
ते आपण त्या बी गोष्टीला सामोरे जाऊन साऱ्या गावांनी एकजूट केली आणि ते एकजुटीने दुसऱ्या दिवशी ते मैदान आम्ही पूर्ण केलं.
आता वडकी गाव तुमचं म्हणजे एक उत्कृष्ट प्रकारचे चांगले बैल वगैरे आहेत आणि ही परंपरा म्हणजे गेले कित्येक वर्षापासून मी ऐकलंय की वडकीमध्ये एक चांगल्या प्रकारचे बैल आहेत, म्हणजे एवढी गावामध्ये आवड कशी काय निर्माण बैलगाडी शर्यतीची काय?
आहे नाही, पहिल्यापासून आहे ना आमच्या गावाचं एक कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडी क्षेत्रात हे म्हणजे आमच्या जन्माच्या आधीपासूनच आम्ही पाहतोय, ऐकतोय, हे तेव्हापासूनच लोकांना एक छंद आहे.
बरोबर बरोबर बरोबर
जेव्हा पहिल्या काळात ज्यावेळेस बैलगाड्या पळायच्या तर त्यावेळेस छकडी नसायची, तर मोठी लोखंडी आणि आपली लाकडाची बैलगाडी असायची ना, मोठी मोठी गाडा, तो गाडा असायचा, त्या सुद्धा पळलेल्या आम्ही स्वतः पाहिलेल्या आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमच्यामुळे म्हणजे गावामध्ये तीन चार जत्रा भरतात आणि या जत्रालाच मुळे म्हणजे गावामध्ये पुढला कार्यक्रम पहिला असेल ना तो पहिला बैलगाडीचा आणि कुस्तीचा, आणि गावाला आमच्या म्हणजे कुस्तीची आणि बैलगाडीची परंपरा लाभलेली आहे.
बर.
आणि हे लाभत असतानाच गावातून ज्या वडीलधारी माणसांनी आतापर्यंत जे कार्यक्रम यश यशगतीला आणले.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यावरतीच पावलावरती पाऊल ठेवून आमच्यासारखी नवीन पिढी सुद्धा त्याच पद्धतीने कार्य करून कुठेतरी नाव कायमस्वरूपी कसं गावाचं मोठं होईल त्यासाठी प्रयत्नशील राहते.
बरोबर. आता मला सांगा की कॉकटेलकडं एक अं, गुणवैशिष्ट्य म्हणून काय सांगशील की कॉकटेल बैलाबद्दल असं काय?
आता कॉकटेलच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर हा प्रथमतः ज्यावेळेस वडकी गावामध्ये आला तर त्यावेळेस ज्यावेळेस आमच्या गावचं भारत केसरी मैदान होतं त्या मैदानात आला तर त्यावेळेस तो फक्त सतरा ते अठरा महिन्याचा होता.
बरोबर.
पण तो एवढा पळाला होता गटाला, पब्लिकमधनं त्यांनी त्यावेळेस गट काढला होता तीनशे चार टांग्यांनी.
बरोबर बरोबर. हा.
त्याला प्रथमतः पारितोषिक त्याला ते मिळालं होतं टू व्हीलरचं.
बर.
आणि एक आनंद होता की ते आमच्या गावची गाडी होती आणि आमच्या पुतण्याच्याच नावाने ती गाडी पळवली होती, तर एक मोठा आनंद होता.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या ठिकाणी पंजाब हरियाणावरून भरपूर गाड्या आल्या होत्या, डोंगरिया वगैरे भरपूर गाड्या, सर्व गाड्यावाल्यांना गटपास झाल्यावरती गाड्या मिळाल्या.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
कुणाला जाण्याचं आपण त्या ठिकाणी लांबून काही गाड्या आल्या होत्या त्यांना कुठं आपण थोडं मानधन दिलं होतं.
त्यांना बरोबर बरोबर.
ते एक आनंद वेगळा होता. आणि त्यातच पहिल्याच दिवशी ह्याची चुमुक काय होती ही पूर्ण भारताने पाहिली, कारण हा एकमेव एवढा छोटा खोंड पाळणारा फक्त त्या मैदानामध्ये कॉकटेल होता.
बर. दाखवलं.
आणि त्याच वेळेस ह्याच्या मनात आलं की कॉकटेल आपल्या दावणीला कसं येईल त्यासाठी प्रयत्न करू.
बरोबर.
हा दुसऱ्या दिवशी तसाच गाडी घेऊन डायरेक्ट चाळीस गाव गाठलं आणि पाटलांना काय विनवणी केली, त्याचा स्वभाव काय पटला असेल ते पाटलांना माहिती.
बरोबर. <laughs> बरोबर. बर. बर.
आणि मग त्याच वेळेस त्यांनी सौदा केला आणि तो दोघांमध्ये पार्टनरशिपमध्ये बैलाची एकाहत्तर लाख रुपये किंमत करून दोघात ठेवला.
बरोबर बरोबर. तर हम्म.
आणि तेव्हापासून त्यांनी आजपर्यंत वडकी गावचंच नव्हे तर पूर्ण जिल्ह्याचं पूर्ण नाव एवढं भारतभर केलंय. तर त्याच्या माझ्या स अंदाजे भाऊंला बी एवढं काय सांगता नाही आलं.
बर.
याच्या कमीत कमी एक नंबरच्याच फायनली तेरा ते चौदा असतील आणि दोन आणि तीन नंबरच्या शेवटी त्याच्या चाळीस ते पंचेचाळीस त्याच्या फायनली असतील.
बरोबर. म्हणजे ज्या वेळेपासून बैल आपल्याकडे आला त्यावेळेपासून.
आणि तो पंचम हिंद केसरी झालेला आहे. परंतु हिंद केसरी होत असताना किंवा खाल्ला सहावा किंवा सातवा नंबरही नाही, पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरने त्याच्या त्या हिंद केसरीच्या मानाच्या गादा आहेत सर्व.
बरोबर. बरोबर. आता बैल ज्यावेळी तिकडे चाळीसगावला पळत होता का नाही त्यावेळी मला वाटतं सेकंदाच्या छकडीवरती काहीतरी पळत होता आणि आपल्याकडे आल्यापासून ते आता गटाला वगैरे इकडे पळतोय.
हो हो शंकर हो
तर त्या शर्यतीमध्ये ना आपल्या इकडे शर्यतीमध्ये काय बदल आहे का छकडी शर्यतीमध्ये आणि ह्याच्यात असं काय?
बदल माहिती तर कसं होतं, तिथे एकदाच पळायला लागतं आणि इथं आपल्याला गट पास करून सेमी करून फायनल पास करायला लागते, तीन वेळा पळायला लागतं.
बर. बरोबर.
आणि ते पळत असताना इथं खरी जी कसरत असते ना तर आपल्या छकडी शर्यतीमध्ये असते, कारण छकडी शर्यत ही एकदा नाही तर तीन वेळा पळायला लागतं. आणि त्यावेळेस दिवसभर काय होतं, बैलांना जे खाद्य वगैरे पाहिजे किंवा काय त्या गोष्टीपासून थोडे ते अलिप्त राहतात ते.
बरोबर बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात गेले किती झालं वर्ष वगैरे झाले आहे तुम्ही, तर बैलगाडी क्षेत्रात आता काय झालंय की भरपूर लोक असतील हे बैलगाडीचे म्हणजे बैलांची खरेदी वगैरे करतात, चांगलं उत्कृष्ट प्रकारची खरेदी करतात. पण कॉकटेलनं आता काय केलं की ह्यांनी ज्यावेळी बैल घेतला पिंटू भाऊने घेतल्यापासून कुठल्या मैदानात नाराज केलंच नाही. पण एक वर्षात जवळजवळ पाच वेळा तो हिंदकेसरी झाला. म्हणजे गेले असे कित्येक कुटुंब आहेत संपूर्ण महाराष्ट्रातले की जे हिंदकेसरीच्या किताबासाठी झटते ते.
अगदी बरोबर.
मग त्यांचं ह्याच्याबद्दल काय वैशिष्ट्य सांगशील की म्हणजे ही हिंदकेसरी किताबासाठी त्यांच्याकडे आल्यापासून नियोजन वगैरे त्यांचं कुठल्या प्रकारचं आहे, काय नियोजन तुम्हाला वाटतंय असं?
नियोजन म्हणण्यापेक्षा एक मालकाचं नशीब बी लागतंय, ते मालकाचं नशीब ते तो घेऊन आलेला आहे.
बरोबर. बरोबर.
कारण गेले पंचवीस वर्ष वीस वर्ष मी सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये मला त्याची खूप आवड आहे.
बरोबर. बर.
कारण मी त्यावेळेस माझी बैल टॉपमध्ये पळायची. आत्ताची माझी परिस्थिती अशी की त्यांनी सांगितलं तसंच, ज्याचा पळतो त्याला किंमत मिळते, ज्याचा पळत नाही त्याला किंमत मिळत नाही.
बरोबर. बरोबर बरोबर.
मला महाराष्ट्रभर भारतभर सगळीकडे ओळखतात, पण आता बैलगाडी क्षेत्रामध्ये जी काही पद्धतीने ओळखाय पाहिजे त्या पद्धतीने मला ओळखलं जात नाही, का तर माझी बैल त्या रेंजमध्ये पळत नाही.
पळत नाही.
आता हा एवढा घरचा कोंडी, पण मी त्याला आजपर्यंत बोललो नाही की माझ्या बैलावर संकट आहे. जोपर्यंत माझा बैल मला लायक वाटत नाही ना तोपर्यंत आपण त्या बैलाची ईर्ष्या करायची नाही, कारण तो आज आपल्याच गावाचं आणि आपल्या घरचंच नाव मोठं करतोय.
नाव करतोय. बरोबर.
आपण त्या संग आपली बैल टाकून आपण त्या बैलाचा काप खायचा, त्यामुळे त्याला आम्ही सुद्धा कधी म्हणत नाही की ह्या बैला संकट किंवा काय.
बरोबर बरोबर.
तो त्याच्या पद्धतीने नियोजन करत असतो. त्याचं तो नियोजन करत असताना सुट्टी मेकर, बैलगाडा ड्रायव्हर जो छकडी आणतो यांच्या जीवावरती याचं नियोजन चालत असते आणि त्या पद्धतीने ते नियोजन करतो ना, तर त्या पद्धतीने त्या दिवशी ती गाडी गुलालात राहतेच.
बरोबर. राहते शंभर टक्के, बरोबर आहे. तर मला एक दुसरं एक तुम्हाला विचारायचं होतं की आता हे भरपूर ठिकाणी बैलगाडी असतात, एक लाख दोन लाख बक्षीस जे असेल, तर आज जर एक लाख किंवा दोन लाख जर मिळत असतील तर ते शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पर्यंत किती रुपयेपर्यंत पोहोचत असतील? म्हणजे काय खर्च पाणी वगैरे येण्यापासून जाण्यापर्यंत खर्च पाणी किती होत असेल काय असेल?
मी एक तुम्हाला तुम्ही मला प्रश्न चांगला विचारलेला आहे. जे मैदान भरवतात त्यांना मी माझी एक मनापासून एक विनंती त्यांना सांगतो की तुम्ही एक लाख रुपयाचं सुरुवातीचं बक्षीस देता आणि शेवटचं बक्षीस सात हजारावरती येता, थोडी तरी मनाची नाही जनाची लाज ठेवा तुम्ही. तुम्ही एवढे पैसे आज हजार रुपये तुम्ही जर तुम्ही प्रवेश फी घेत असाल, सहाशे सातशे गाडी येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सहा सात लाख रुपये गोळा होत असतील आणि साधारण तुमच्या मैदानाचा खर्च पन्नास ते साठ हजार रुपये होत असतो आणि तुमचं बक्षीस वाटायची परंपरा जर बघितली तर दोन लाखामध्ये उरकली जाते. पन्नास हजार रुपये इतर खर्च पन्नास असे तीन ते सव्वा तीन लाख रुपये जातात. तुम्ही तीन साडेतीन लाख रुपये तुम्ही बिझनेस मांडलेला आहे. हा बिझनेस पहिला बंद करा.
बरोबर.
ज्या दिवशी तुम्ही एक लाख रुपये बक्षीस ठेवता, दुसरं बक्षीस नव्याण्णव हजार पाहिजे, आपला नव्वद हजार पाहिजे, तिसरं ऐंशी पाहिजे, दहा टक्क्यांनी तुम्ही कमी करत चला ना.
कमी करत चाला, बरोबर आहे.
तुम्ही डायरेक्ट शेवटचं बक्षीस सातव्या नंबरचं सात हजारावरती आणता. लाज वाटू द्या फक्त मनाची. तुम्ही मोठेपणाने फक्त करता आमच्या गावाची जत्रा आणि आमच्या भाऊचा बड्डे आणि दादाचा बड्डे, अरे हे कशाला दुसऱ्याच्या जीवावरती तुम्ही पाहिजे उदार करता. या पद्धती कुठेतरी थांबल्या पाहिजे.
बरोबर
त्या दिवस त्यावेळेस बैलवाल्याला खरं सोन्याचे दिवस येतील. बाई मला एकच सांगायचं आहे, हजारात बैलगाडीमध्ये एक किंवा सात नंबर राहत असतात.
बरोबर.
सात नंबरमध्ये एक वाला फक्त घरी जास्त ना सुखी राहत असेल, पण ते खालचे सहा नंबरवाले ना घरी बक्षीस येऊन सुद्धा धोके होत असेल का, तर त्याला त्या गाडीचं नियोजन करायचं असतं, त्या संघ गुलालात गाडी राहिलेली असते, पोरांना जेवण असतं, नाश्ता असतो, बरं त्याची परिस्थिती नसताना सुद्धा त्याला तिथं ना आनंद व्यक्त करायला साठी कुठेतरी पाचशे रुपयाचा गुलाल घ्यायला लागतो.
बरोबर. बरोबर.
पाचशे रुपयाचा गुलाल समालोचकला पाचशे सोड, कुठे त्या सुट्टी मेकर असेल त्यांना पाचशे पाचशे रुपये, ड्रायव्हरला दोन हजार रुपये दे.
बरोबर बरोबर.
आज तुम्ही सांगा समोरच्याचा पायऱ्याने बैल आलेला असतो त्याला पाच एक हजार रुपये द्यायचे. तुम्ही सांगा मला फक्त सात हजार रुपये बक्षीस जर त्याला मिळालं ते किती कसा सुखी राहील.
बरोबर.
सर्वात जास्त भिकारी जर उद्या भवितव्य झाला ना तर बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक होईल. फक्त ह्या कारणास्तव होईल की जे आयोजक कोणत्या पद्धतीने तुम्ही बक्षीस ठेवता ना त्या पद्धती या जीवावरती येत ना ते बरबाद होतील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही खरी परिस्थिती सांगतो तुम्हाला.
बरोबर बरोबर. नाही, जर आपण मित्रांनो जर बघायला गेलं का नाही तर आयोजकांनी पण ह्याच्यात काहीतरी बदल केला पाहिजे. भाऊनी ज्या प्रमाणे सांगितली ती गोष्ट खरं आहे की आज जर सात हजार रुपयेपर्यंत जर बक्षीस असेल तर ती माणसं जर एक दीडशे दोनशे किलोमीटरवरून येत असतील तर त्यांची या जायचं जे टेम्पोचं भाडं आहे ते भाडं पण त्याच्यातून निघत नाही. त्याच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे, कुठल्या तरी गोष्टीत बदल झाला पाहिजे. गोष्टीत बदल जर झाला तर चांगली ह्यांनी जशी मैदान भरवली होती तशी चांगल्या प्रकारचे मैदान वगैरे भरतील.